Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धक्कादायक, तरुणाने गळफास घेत संपवली आपली जीवनयात्रा. लिंक रोडच्या विराट संकुल येथील धक्कादायक घटना. सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील विराट संकुल येथे आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना रात्री साडेसात वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. M I D C Chunchale police चौकी हद्दीतील सुरेश पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस असलेल्या विराट संकुल येथील घरात एकटाच असलेला हाफिज रहमान खान उर्फ सलमान चुलबुल खान या तरुणाने राहत्या घरी दोरीच्या साहाय्याने आत्महत्या केली आहे. घटनेची माहिती मिळताच M I D C Chunchale police चौकीचे police घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दोर तरुणाला दोरीवरून खाली उतरवून तात्काळ रुग्णवाहिकेतून नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवले. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासणी करून तरुणाला मृत घोषित केले आहे. प्राथमिक तपासात असे समोर आले की हाफिज रहमान खान याने यापूर्वीही आत्महत्येचा प्रयत्न केला होता. काही महिन्यांपूर्वी त्याने स्वतःचा गळा कापून जीव संपवण्याचा प्रयत्न केला होता, अशी चर्चा परिसरातील नागरिकांमध्ये होत आहे. तसेच तो नेहमी दारूच्या नशेत राहत असल्याची देखील चर्चा सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनेबाबत हळहळ व्यक्त केली असून अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी जागरूकतेची गरज असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास M I D C Chunchale police चौकीचे प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करीत आहेत. तरुणाच्या आत्महत्यामागील नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.